मित्रो, आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत संधी असणं, संधी दिसणं आणि त्या संधीची गोडी लागणं. आणि त्या संधीची गोडी लागली की त्या संधीच्या दिशेनं माणसाची ओढ लागते. ओढ लागली की माणसाच्या कृती आणि उक्तीला गती येते. गती आली की प्रगती येते, प्रगती होते. या विषयावर आज आपण बोलणार आहोत. बरेच जण मला विचारत असतात की सर, या क्षेत्रात संधी आहे का, त्या क्षेत्रात संधी आहे का, हा कोर्स केला तर संधी आहे का, ही पदवी घेतली तर संधी आहे का, ती पदवी घेतली तर संधी आहे का. तर एक लक्षात ठेवा की सगळ्याच क्षेत्रामध्ये संधी आहे. विधायक बाबतीत मी सांगायला लागलो, नोकरीच्या क्षेत्रात संधी आहे, व्यापाराच्या क्षेत्रात संधी आहे, उद्योगाच्या क्षेत्रात संधी आहे, संशोधनाच्या क्षेत्रात संधी आहे, व्यवसायाच्या क्षेत्रात संधी आहे. सगळ्याच क्षेत्रात संधी आहे, याला लाखो पुरावे आहेत. कोणतंही क्षेत्र सांगा, त्यामध्ये काही लोक टॉपवर आहेत. कुठल्याही क्षेत्रामधली माणसं क्षेत्रातली त्या क्षेत्रामध्ये ज्यांनी आपली क्षमता, आपलं कौशल्य, आपलं शहाणपण, आपला वेळ, आपली बुद्धी जे दिलेली आहे आणि त्या क्षेत्रावर ज्याची श्रद्धा होती, श्रद्धा लभते ज्ञान आणि धन पण. श्रद्धेनं कोणती गोष्ट करावी लागते, डिवोशन द्यावं लागतं. त्या त्या क्षेत्रात त्यांनी ते डिवोशन दिलं, आपली बुद्धी वापरली, आपली क्षमता वापरली, आपलं कौशल्य वापरलं, आपली संधी वापरली, आपला त्याग केला. इतर गोष्टीकडे त्यांनी मग ढुंकून पाहिलं नाही, त्या क्षेत्रामध्ये स्वतःला समर्पित केले, आपली कृती उक्तीनं त्या क्षेत्रामध्ये स्वतःला समर्पित केले. बीजाला उगवण्याची संधी, उगवून त्याला फुलं आणि फळं येण्याची संधी आहे की नाही? आहे. बीजाला संधी आहे, परंतु त्याला स्वतःला गाडून घ्यावं लागेल त्या बीजाला. नाही नाही उगं घरी बसून म्हणाले बीज, हो मला काही संधी आहे की नाही? आहे, तुला जागा सोडावं लागेल, तुला बदल करून घ्यावं लागेल. बदल केला तरच आयुष्यात बदल आहे. बदल करणार न करणाऱ्यांना काहीच बदल नाही. जैसे थे.
तर संधी आहेत हे सत्य आहे. फक्त संधी आयत्या मिळत नसतात. देरे हारी पलंगावरी नाही, अन्न देखील चावावं लागतंय. कुठे जायचं तर दोन पावलं तरी प्रवास करावा लागते. रूम मधून खाली तरी यावं लागेल की नाही? ऑटो खाली राहील, गाडी खाली राहील, पण हं ऑटो तुला कार काय तुझ्या रूम मध्ये येईल की काय? येणार नाही कार आणि रूम मध्ये. हं तर तुम्हाला तिथपर्यंत तरी चालत जावं लागेल. संधीच्या दिशेनं तुम्ही चालत गेलात तर संधी तुमच्या दिशेनं चालत येते, मग दोघांची भेट होते. तर संधी आहेत हे सत्य आहे. कुठे आहेत संधी? मी सांगितलं, उद्योगात आहेत, व्यापारात आहेत, व्यवसायात आहेत, कुठल्याही क्षेत्रात आहेत. नेटवर्क मार्केटिंगमध्ये सुद्धा संधी आहेत. काही लोकांनी नोकरी, उद्योग, दुसरे व्यवसाय दुसरे सोडून नेटवर्क मार्केटिंगमध्ये वेळ दिला. नेटवर्क मार्केटिंगमध्ये सुद्धा काही लोक कोट्याधीश आहेत. तुम्हाला त्याचा अभ्यास करावा लागेल. फक्त एकच लक्षात ठेवा, ज्या नेटवर्क मार्केटिंगमध्ये काम करता आहात तुम्ही, ते प्रोडक्ट बेस्ड कंपनी असावी आणि त्यांचं प्रोडक्ट हे तुम्ही अनुभवलेलं असावं. आणि मग तुम्हाला जर असं वाटलं की हे प्रोडक्ट चांगलं आहे, हे उपयुक्त आहे आणि त्याच्यामध्ये क्वालिटी आहे असं वाटलं तर ते प्रोडक्टचा प्रचार आणि प्रसार करून तुम्ही लखोपती होऊ शकता. याचे अनेक उदाहरण आहेत. मला एक तुळशी हॉटेलला मी गेलेलो होतो आणि तिथं मला रमेश जैन या व्यक्तीची भेट झाली. तुम्हाला एक संधी सांगतो. आणि त्यांनी असं, ते इथले नाहीत, ते राजस्थानमधले आहेत. मग सहज विचारलं मी त्यांना, तुम्ही इथं कसे काय आलात, काय नाही? तर त्यांनी म्हटले, बाबा एक रोजगाराच्या रोजगार शोधण्यासाठी आलो. बर, इथे कोणीतरी आमचं पूर्वीचं ओळखीचा होता, तो आलेला होता, चल म्हणलं, मी आलो. नऊ रुपयापासून नऊ रुपयापासून मी मजुरी करायला सुरू केली. त्यानंतर माझ्या जीवनामध्ये त्यांनी सांगितलं की आर सी एम आला, आर सी एम कंपनी, आणि त्यातून मी आज लखोपती आहे. त्यानंतर मग हॉटेल, मग कुठे की त्यांचं त्यांच्या तिकडे ऑइल पेंटचा कारखाना पण आहे असं त्यांनी सांगितलं. त्यांनी आपली आर्थिक परिस्थिती सांगताना सांगितले की लग्न झाल्यानंतर तिकडे जेव्हा आले त्यानंतर दो दोन अडीच लग्न झालं, पोटामध्ये एक लेकरू होतं त्यांच्या, त्यावेळेसच ते आले तर असं ताणतणावात. आणि मग वडिलांनी सांगितलं की आता तुम्ही तिकडे राहताय तर लेकरांना आणि बायकोला पण घेऊन जा. मग तिकडे जेव्हा इथं आलो तेव्हा कुठलीच मला रूम नव्हती, काही नव्हती. त्या मित्राच्या सहकार्याने एक रूम मिळाली. त्यांनी एक उदा एकदा सांगितलं की दूध मागितल्यानंतर खिशात पैसे नव्हते दूध प्यायला, दूध दूध विकत घ्यायला. ती गोष्ट सांगत असताना त्यांच्या अक्षरशः डोळ्यात पाणी आलेलं होतं. आणि त्यांनी सांगितलं की मी या क्षेत्रामध्ये यशस्वी झालो आणि त्याच मुलीच्या लग्नामध्ये मी साठ सत्तर लाख रुपये खर्च करू शकलो. म्हणजे सांगण्याचा म्हणजे बघा, एक माणूस दुसऱ्या प्रांतातून या प्रांतात येतो आणि आपलं करिअर घडवतो. अशा अनेक लोक आहेत, असे अनेक लोक आहेत की महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या राज्यातून आले आणि या महाराष्ट्रामध्ये त्यांनी आर्थिक क्षेत्रामध्ये आपलं नावलौकिक कमावलेलं आहे. शेकडो उदाहरण आहे. सगळे इडली सेंटर नांदेडमध्ये तुम्हाला एक उदाहरण सांगतो. भाग्यनगरला त्या ठिकाणी एक दुकान म्हणजे एक वडापाव, तिथं पाव पावभाजी मिळायची, इतर दुसरं ते काहीतरी खायचं, दुसरे काही पदार्थ होते. त्या व्यक्तीने आता त्या ठिकाणी रस्त्यावर होतं खरं तर अगोदर ते, आता त्यांनी त्याच आनंदनगर रोडला एक मोठं दुकान उभं केलेलं आहे. फार मोठं त्यांचं व्यवसाय तिथं चालतं, लखोपती आहे ते. आता सांगायचा मुद्दा आहे की रस्त्यावर उद्योग सुरू करूनही त्याच रस्त्यावर मोठ्या बिल्डिंग लोकांनी बांधलेल्या आहेत. आता ते त्यासाठी रोज उठलं की तेच काम करत होते ते.
पानपुरी, हे मला ते विसरलो होतो, पानपुरी त्यांच्याकडे प्रचंड पानपुरी पाणीपुरी सॉरी पाणीपुरी मिळायची. आम्ही विद्यार्थी दशेत तिथं पाणीपुरी खाल्लेली होती. ते आज तिथं त्या तो मालक आता नाही, दुसरे टाकलेले दुकान दुसऱ्याने. तर त्यांनी इथं त्याच आनंदनगर रोडला वर्कशॉपहून येताना डाव्या साईडला आणि आनंदनगरहून वर्कशॉप जाताना आनंदनगरहून वर्कशॉपकडे जाताना ते डाव्या साईडला लागते आणि वर्कशॉपहून येताना उजव्या साईडला. तर मला हे त्या बिझनेसचा काही प्रचार प्रसार करायचा नाही, हे फक्त एक सांगतो की कुठून तरी माणसं येतात आणि ते लखोपती म्हणतात आणि एकटेच नाही तर हजार त्यांनी शेकडो लोकांना रोजगार देतात. हे एक तुम्हाला मी सांगत होतो की या, या व्यवसाय. आता शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा, शिक्षण क्षेत्रामध्ये तर तुम्हाला हजारो उदाहरणं आजूबाजूला सापडतील, तुमच्या गावात सापडतील. प्रतिकूल परिस्थितीमध्ये ज्यांनी शिक्षण घेतलं, प्रतिकूल परिस्थिती असताना कुठेच नोकरीची संधी दिसत असताना पण लोकांना दिसत नव्हती, पण त्या व्यक्तीला दिसत होती. रात्रंदिवस त्यांनी अभ्यास केला, मेरिटमध्ये आले, चांगल्या पद्धतीची ती नोकरी करणारे आजही माणसं दिसतात. बा त्या माणसाकडे बघून काय म्हणतो, काय हो नशिबान आहे, नशीब हम्म सटवीने चांगलं लिहिलं त्याचं नशीब, नशिबान निघालं बरं पोरगं ते, नशिबान नाही कर्तृत्व गाजवलं. हां, लोक झोपलेले असताना हे जागे राहिले. लोक टर दोन चार भाकरी खाऊन झोपलेले असताना त्यांनी झोप येईल म्हणून एखादी भाकरी खाऊन अभ्यास केला. काही अनेक अडचणी, अनेक अडथळे, अपमानाचे, अडचणीचे अनेक प्रसंग आले, त्यावर त्यांनी मात केली. तुम्हाला या यशोगाथा तुम्हाला वाचाव्या लागतील, ऐकाव्या लागतील, झपाटलेपणानं काम करावं लागेल. एक पुस्तक आहे, त्या पुस्तकामध्ये काही यशस्वी माणसाचे वैशिष्ट्य सांगितलेले आहे. त्या वैशिष्ट्यापैकी काही वैशिष्ट्य मी आज तुमच्या समोर ठेवतो. म्हणजे त्यांनी लो जवळपास पाचशेपेक्षा जास्त लोकांच्या यशस्वी माणसाच्या मुलाखती घेऊन यशाची अष्टसूत्री या टायटलचं ते पुस्तक तुम्हाला मराठीत वाचायला भेटेल. तर झपाटलेपणा तुमच्यामध्ये असला पाहिजे, ते त्या क्षेत्रामध्ये तुम्ही झपाटून काम केलं पाहिजे. आणि ते जे जे काही ध्येय ठरवलेलं आहात त्यावर तुमची सर्व बळ वापरलं पाहिजे. लक्षात आलं?
हे अनेक बळ वापरलं पाहिजे आणि त्याच्यावरच केंद्रित असलं पाहिजे. आज एक केलं उद्या एक केलं, आज एक केलं उद्या एक केलं, एक न धड भाराभर चिंध्या, तर आपल्या आयुष्याच्या चिंध्या होऊन जातात. तर तुम्हाला त्या क्षेत्रामध्ये संधी आहे, फक्त त्या ठिकाणी तुम्हाला केंद्रित व्हावं लागेल. धरसोड वृत्तीमुळे काय झालं, एका जणाला सांगितलं बाबा तुझ्या शेतामध्ये विहीर खोद, पाणी आहे. त्यांनी दहा फूट खोदली, एक शंभर एक फूट खोदावं लागेल म्हणलं त्यांना. तर त्यांना वाटलं, बघितलं दहा फूट इथं खोदला, अर लागणार आले. घाई घाई यशाची आमराई फुलू देत नाही. दुसरीकडे खोदून बघला, दहा फूट तिथंही लागला, तिथे दहा फूटच खोदू लागला, दहा फूटच खोदला, दहा फूट वीस एक ठिकाणी खोदला, म्हणजे दहा गुणिले वीस म्हणजे दोनशे फूट खोदला तर पाणी लागलं का नाही. मग त्यांना सांगितलं तसं जमणार नाही अशी धरसोडवरती. त्यांनी सांगितले एकाच ठिकाणी शंभर फूट खोल खत पाणी लागते. त्याने शंभर फूट खोदलं, पाणी लागलं. तर असं कुठे विहिरीत बसल्यानंतर तुम्हाला यश मिळत नाही, तर त्या दिशेनं जोर द्यावा लागतो. हे देखील त्या ग्रंथामध्ये जोर देणं, एखाद्या विषयावर केंद्रित होणं, झपाटून काम करणं, सेवाभावी वृत्तीनं काम करणं, समर्पित होऊन काम करणं, ह्या सगळ्या गोष्टी अतिशय गरजेच्या आहेत. तर तुम्हाला संधी दिसल्या पाहिजे. तर संधी दिसणं हे तुम्हाला अतिशय गरजेचं आहे. आणि संधी कधी दिसतील तुम्हाला? यशस्वी माणसांच्या संपर्कात जा, लोकांचे चरित्र, आत्म यशस्वी माणसाचे चरित्र वाचा, आत्मचरित्र वाचा. मग त्या माणसांनी शून्यातून ईश्वर कसं निर्माण केलेलं आहे हे लक्षात येईल. शून्यातून ईश्वर निर्माण केलेलं आहे. तुम्हाला ईश्वर दिसते त्याचं, पण त्याचं शून्य दिसत नाही. पण ते चरित्र आणि आत्मचरित्र जर तुम्ही वाचले, त्या माणसांची सुरुवात ही शून्यातून झालेली आहे. नदीचा उगम छोटाच असतो, कुठल्याही कामाची सुरुवात ही छोटीच असते. तुम्हाला अनेक माणसांचं उदाहरण मी सांगतो की ज्या माणसांची सुरुवात अतिशय छोटी होती. अनेक महाविद्यालयाची सुरुवात बघू शकता, अनेक संस्थांची सुरुवात बघू शकता, अनेक उद्योगाची सुरुवात बघू शकता. लक्षात आलं? बिल गेट्सचं नाव आज जग प्रसिद्ध आहे, कोट्याधीश अरबाधीश म्हणून ओळखला जातो तो माणूस. त्यांनी त्याची सुरुवात अतिशय छोटी आहे. असे कित्येक उदाहरण सांगतो. अंबानी च्या परिवारामधले धीरूभाई अंबानी आज त्यांचे मुलं दुनिया करलो मुठ्ठी में म्हणताय. धीरूभाई अंबानीने स्वतःचे एक ईश्वर निर्माण केले आर्थिक क्षेत्रामध्ये. त्या तो व्यक्तीसुद्धा रोजगार मा मिळेल का म्हणून मुंबईमध्ये येऊन गेला, मिळाला नाही रोजगार मनासारखा. मग ते तसंच त्यांचे काही मित्र, गुजराती मित्र फॉरेनला होते, फॉरेनला गेले, त्या ठिकाणी त्यांना संधी चांगली मिळाली. काही गोष्ट त्यांचा एक स्वतंत्र इतिहास आपल्याला सांगण्यासारखा. असे कितीतरी उदाहरण मी सांगतो की आता आता ज्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये संधी पाहिजे असते तर स्पर्धा परीक्षेमध्ये एका मेंढपाळाचा मुलगा यू पी एस सी झाला, हे आपण सातत्याने यूट्यूबवर बघतो. पण केवळ मेंढपाळ असण्यामुळं माणूस I S होते का, I P S होते का? नाही. तर त्यामागं फक्त तुम्हाला मेंढपाळ, तुम्ही उद्या मेंढ्या चारायला गेल्यामुळं तुम्ही I S होणार नाही. तर मेंढपाळ त्या व्यक्ती मेंढ पाळला म्हणून I S झाला असं नाही, तर अभ्यास केल्यामुळे I S झालेला आहे. लक्षात ठेवा, ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. I P S, I S ह्या ज्या गोष्टी असतात ते काही हे उद्योग केल्यानं मिळत नसतात, अभ्यास केल्यानं मिळतात. ही गोष्ट आपल्याला कुठेतरी समजून घेतलं पाहिजे. तर फक्त एवढंच त्याचं मोठेपण आहे की त्यांना आजही आपण कामाची लाज वाटत नाही. ज्या माणसाला कष्टाची लाज वाटते आणि कष्टाच कष्ट म्हणले की आळस येतो, त्याला यश कवटाळत नाही. ढोणेचं यश याच्यात आहे की त्यांना कष्टाची लाज वाटली नाही कुठल्याही. आणि नॅचरल पद्धतीनं तुम्ही जगणं हे यशासाठी आवश्यक असते. साधेपणानं जगणं यशासाठी आवश्यक असते. खोटे मुखवटे घालून तुम्ही यशस्वी होऊ शकत नाही. खोटे मुखवटे घालून कला व कलाकारी करता येईल तुम्हाला, पण प्रत्यक्ष जीवनामध्ये खोट्या मुखवट्यानं जगून तुम्ही खऱ्या अर्थानं सफल होऊ शकत नाही. तर दुसरी गोष्ट, तुम्हाला संधी दिसणं आणि संधी एकदा दिसली ना, त्या संधीची गोडी लागणं खूप महत्वाचे आहे. ते संधी दिसल्यानंतर गोडी कशी लागेल? तर संधी दिसल्यानंतर त्याची गोडी लागण्यासाठी ती मला संधी प्राप्त झाल्यानंतर माझ्या जीवनामध्ये काय काय बदल चांगले घडणार आहेत हे तुम्हाला पाहावं लागेल. कलेक्टर झाल्यानंतर काय काय होणार आहे, तहसीलदार झालं तर काय काय होणार आहे, प्रोफेसर काय काय होणार आहे, हे तुम्हाला दिस त्याचं ते जर दिसलं तर तुम्हाला गोडी लागते. हे भव्य दिव्य त्यांच्यासारखं आयुष्य आपल्याला जर असं मिळ मिळणार आहे ही गोष्ट प्राप्त केल्यानंतर, मग तेव्हा ती गोडी लागते. मी माझ्या आयुष्यातलं एक गोष्ट सांगतो की माझे मामा संभाजीराव कार्लेकर ज्या कॉलनीमध्ये राहायचे त्या कॉलनीमध्ये अनेक प्राध्यापक आणि चांगले वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नोकरी करणारे वेल दिसत होते मला तेव्हा. मी तेव्हा असं वाटायचं की आपल्या जीवनामध्ये आणि यांच्या जीवनामध्ये किती फरक आहे आणि हा फरक शिक्षणामुळे पडलेला आहे आणि आपणही त्या आपणही शिक्षण घेतलो तर आपणही मोठं होऊ शकतो, ही प्रेरणा मला मिळायला मदत झाली. आणि कुठल्याही क्षेत्रामध्ये कष्टाशिवाय आयुष्य बेस्ट होत नसते आणि कष्ट हे अनिवार्य असतात. पण ज्या क्षेत्रामध्ये कुठल्याही क्षेत्रात तुम्हाला मजुरी करा, कष्टच करावे लागते. अभ्यास करा, कष्टच करावे लागते. कष्टाचं स्वरूप वेगळं असते, पण कष्ट करावे लागेल. माझे आईवडील मला कष्ट करताना मी पाहत होतो, त्यांच्या कष्टा उन्हातानामध्ये, पाव पाण्या पावसामध्ये ते त्यांचा परिश्रम बघत होतो. तर मला असं वाटायचं की अभ्यास सावलीत बसून अभ्यास करायला काय अडचण आहे तुला बाबा. मग समर्पित होऊन अभ्यासावर लक्ष केंद्रित करून अभ्यास केलो. नेट एक्झाम पहिल्या प्रयत्नात पास झालो. एम एला सुद्धा मी मेरिटमध्ये आहे स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठामध्ये मराठीला. हे का होऊ शकलं? आंतरिक प्रेरणा माणसाच्या विलक्षण असल्या पाहिजे यशस्वी होण्यासाठी. आणि मला ती गो त्यांचं भव्य दिव्य आयुष्य मी बघितलं असेल. श्रीनिवास पांडे सरांच्या घरी मी जायचो, बघायचो. डॉक्टर अनंत राऊत सरांच्या घरी जायचो विद्यार्थी दशेत असताना. माधव प्रोफेसर डॉक्टर माधवराव देशपांडे साहेब यांच्या घरी जायचो मी, बघायचो त्यांचं जीवन सगळं, त्यांच्यासोबत बोलायला संधी मिळायची, मार्गदर्शन करायचे ते. तर असं सगळं जे रूप स माधवराव देशपांडेंचे दोन मजली इमारत, त्यांचं ते भव्य दिव्य सगळं बघितल्यानंतर मला प्रेरणा मिळायची. मला सांगायचा हेतू असा आहे की तुम्हाला असं दिसलं पाहिजे, मग त्याची गोडी लागते, गोडी लागली की मग ओढ लागते, ओढ लागली की मग तुमचं शरीर आणि मन. दुसरी गोष्ट मला आणखीन एक प्राचार्य म्हणून जे निवृत्त झाले, आज ते या जगात नाहीत, ते कळमसे सर. कळमसे सरांचंही मला मार्गदर्शन आणि त्यांच्या घरी बसण्याचं, त्यांच्यासोबत बोलण्याची मला संधी यायची. आणि ते ते सगळं जीवन त्यांचं बघितल्यानंतर मला असं वाटायचं की आपणही असं बनू शकतो. हा आत्मविश्वास तुमच्यामध्ये निर्माण होणं, दिसणं, एखादी संधी दिसते परंतु ती संधी मी प्राप्त करू शकत नाही असं वाटलं की त्या संधीचा मृत्यू झाला म्हणून समजा. तर तुम्हाला वाटलं पाहिजे की या संधी मी पण प्राप्त करू शकतो.
कळमशे सर सांगायचे की मी कशा कशा प्रतिकूल परिस्थितीतून मी पण शिक्षण घेतलं. मला वाटायचं की त्या आपण आपल्याला तर अजून वडील शिकवायला तयार आहेत, आपल्याला काही काम करून शिकायचं नाही, पैसे वडील देणार आहेत. काही लोकांचे मी ऐकायचो की त्यांनी स्वतः काम करून शिकलेलं आहे, ते स्वतः पैसे कमवायचे आणि मग पैसे कमवून आलेल्या पैशातून शिकणारेही मला अनेक उदाहरणं माहीत होते. पण मला असं वाटायचं की मला तर काम करायचं नाही, पैसे कमवण्यासाठी बाप आणि माझी माय मला पैसे देणार आहेत, असं मला तेव्हा वाटायचं शिकत असताना. आणि मग त्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपले त्यांच्यापेक्षा लाईफ चांगला आहे आणि मग मला त्या संधीचं सोनं करणं गरजेचं असते. बऱ्याच जणांच्याकडे संधी येतात, पण त्या संधीचं सोनं करणं हे अतिशय गरजेची गोष्ट असते. पण आपण संधीचं सोनं करत नाही. संधीचा मृत्यू, अनेक संधी येतात पण संधी अनेक संधींना काही जणांनी त्याचा हत्या करून टाकलेली आहे, काही जणांनी त्या संधीला जोपासलेला आहे आणि संधीने त्यांना जोपासलेला आहे. तर ह्या कुणाला संधी प्राप्त झाली, मिळाली, याचे थोडंसं त्यांच्या आयुष्याचं सोनं झालं हे थोडं पाहत चला. ज्याच्या ज्याच्या आयुष्याची धुळधाण झाली त्यांचंच पाहिलं तरी तुम्हाला न नकारात्मकता तुमच्यामध्ये निर्माण होईल. तर त्यासाठी तुम्हाला संधी प्राप्त करण्यासाठी लक्षात ठेवा, कुठल्याही क्षेत्रामध्ये जर तुम्ही आज आज काम केला नाहीत, आज अभ्यास केला नाहीत, त्या संधी निर्माण केला नाहीत, संधी आहेत त्याचं सोनं केलं नाही, तुम्ही आज जर आळसात तुमचा वेळ घातलात, आज द्विधावस्थेत वेळ घातलात आणि कष्ट करण्यासाठी जर तयार नसलात तर तुमचं आयुष्य वेदनादायी असणार आहे. तर ती वेदनादायी तुमच्या जीवनात येऊ नये असं जर वाटत असेल तर एक संधी शोधा, संधी पहा, संधी संधीच प्राप्त झाल्यानंतर मिळणारे फायदे लक्षात घ्या, मग संधीची तुम्हाला गोडी लागेल, त्या दिशेनं ओढ तुम्हाला निर्माण व्हायला पाहिजे. आजही तुम्हाला सांगतो, मी आज आज यू यूट्यूबच्या माध्यमातून मी आज हजारो व्यक्तीकडे गेलेलो आहे. हजारो लोक मला, अनेक लोक भेटतात, तुमचा व्हिडिओ ऐकला, अनेक जण रोज मेसेज पाठवतात, हे व्हिडिओ ऐकून माझ्या जीवनात बदल झाला. तर मला यासाठी मला पहाटे उठतो मी, आता पहाटे उठलेलो आहे चार वाजता, लोक चार वाजता गाढ झोपलेले होते. मी बघितलं, गच्चीवर जाऊन मी व्यायाम करतो, थोडा, त्यानंतर या गोष्टीचं चिंतन करतो, या विषयावरचं वाचन करतो आणि त्यानंतर मग व्हिडिओ बनवतो आणि हे इतरांसमोर पाठवतो. काही जणाला ते आवडते, काही जणाला आवडत नसेल. आता ज्याला दारूची गोडी लागलेली आहे त्याला दूध आवडणार नाही, म्हणून दारूचे दुकानं लोक बंद करत नसतील तर मी दुधाचं दुकान का बंद करू? मी माझं ते सांगत राहणार आहे. मी शेवटच्या श्वासापर्यंत हे माझं काम माझं चालूच राहणार आहे. मी हे थांबवणार नाही कोणाला आवडलं न आवडलं म्हणून. तर आप-, तुम्हाला लोकांच्या आवडीनिवडीवर तुम्ही जगू लागलात ना, तुमचा जोकर होऊन जातो. तुम्हाला काय आवडते, काय हितकर आहे ते करा, त्या क्षेत्रात तुम्हाला मोठं होता येते. धन्यवाद.